रायगड जिल्ह्यातील सुधागड तालुक्यातील पिंपळोली नागाव हे गाव प्रामुख्याने सैनिकांचं गाव म्हणून ओळखलं जातं. मात्र देशवासियांची सेवा करणाऱ्या सैनिकांचं गाव आता असुरक्षित झाल्याचं चित्र समोर आले आहे. याचे कारण येथील गावांना जोडणारा आणि वाहतूक आणि रहदारीच्या दृष्टीने महत्त्वाचा असणारा नदी पूल अतिशय जीर्ण आणि धोकादायक स्थितीत आला आहे. त्यामुळे येथील जनजीवन विस्कळीत होऊन जवळजवळ दहा गाव आणि आदिवासी वाड्यांचा संपर्क तुटतो. वारंवार लेखी पत्र व्यवहाराद्वारे प्रशासनाच्या ही बाब लक्षात आणून देखील शासन प्रशासन सरकार अद्याप कोणतेही सकारात्मक पाऊल उचलत नसल्याचं गावकऱ्यांचं म्हणणं आहे. सरकारने लवकरात लवकर या पुलाला भरीव निधी देऊन या गावाला वर्षानुवर्ष भेडसावणारी पुलाची समस्या मार्गी लावावी अशी मागणी जोर धरत आहे.
पिंपळोली नागाव पूल झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. पिंपळोली नागाव पूल झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. पिंपळोली नागाव पूल झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे. पिंपळोली नागाव पूल झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. पिंपळोली नागाव पूल झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
ही गावची आमची ही इकट इतकी बिकट अवस्था झालेली आहे ना, इथे लहान मुलं जातात, ह्या ब्रिजची अवस्था तुम्ही बघितली असेल, सळ्यानी सळ्या दिसतात. आम्ही प्र प्रशासकाला एवढं विनंती करून किती वेळा तरी आम्ही तिथे पत्र पाठवलेले आहेत आणि निरोपही गेलेले आहेत, स्वतः माणसंही गेलेले आहेत, तरीही अजून त्याच्याकडे काही लक्ष दिलेलं नाही आहे. उद्या जर इथे काही मोठं नुकसान झालं तर त्याची जबाबदारी कोणाची, प्रशासकाची की आमची? की आमच्या परीने आम्ही वरपर्यंत सगळं काही पोचवलेलं आहे, जे जे काही कागदपत्र असो सर्व काही सांगितलेलं आहे, पण अजूनपर्यंतही त्याचं काही झालेलं नाही. तर आम्ही काय करावं हे आम्हाला सांगावं. आता उद्या इथे काही नुकसान होऊ शकतं, जीवितहानी होऊ शकते, पुलावरून पाणी जातं, इथे रेशनिंगसाठी गावोगावावरून माणसं येतात, बायका येतात, त्यांना काही झालं तर ते कोण करणार त्याचं? त्यांच्याकडे बघायला पाहिजे ना. आम्ही आमच्या गावापुरतं नाही म्हणत आहे, आजूबाजूचीही गावं आहेत, त्यांनाही हाच रस्ता आहे, दुसरा पर्याय नाही आहे त्यांना. मग त्यांच्यासाठी काय करायचं?
कमाल शंकर सावंत, नमस्कार. ह्या पुलाची अवस्था झाले ते झाले, पण सगळ्या मुलाबाळांची सगळ्यांची अवस्था झाली. गाड्या घोड्या इकडच्या इकडं बंद राहत आहेत, सगळ्यांचा घबराट झाला आहे. आणि आम्ही जरी अशी यायला तरी एकामेकाला धरून येतो आहे असं. आणि आजूबाजूची माणसं येत आहेत, राशनचं आहे, त्यांची हालत झाले, शाळेची मुलं जात आहेत, ती कशी जाणार, काय करणार, असं झाले सगळ्या परिस्थिती. ही नम्र विनंती आहे सरकारनी, तुम्ही लोकांनी सगळ्यांनी लक्ष देऊन पुलाचा हे करावा, बस हीच नम्र विनंती आहे.
आपण जर पाहिलं असेल तर पिंपळोली नागाव पुलाची दुरावस्था ही फार भयानक झालेली आहे. या ठिकाणी जर आपण पाहिलात तर मग बऱ्याचशा आदिवासी वाड्या वस्त्या आहेत, त्याचबरोबर नेनवली गाव आहे, खडसांबले गाव आहे, नागाव बौद्धवाडा आहे, या सगळ्यांना या पुलाचा वापर करावा लागतो. या ठिकाणी रेस्टिंगचं दुकान आहे, त्याचबरोबर या ठिकाणी शाळा आहे. या शाळेचा देखील विद्यार्थ्यांना वेळोवेळी उपयोग करावा लागतो. ना नादगावसारख्या ठिकाणी जेव्हा विद्यार्थी आमच्या शाळेमध्ये जातात त्यांनासुद्धा बऱ्याच प्रमाणात या पुलाच्या दुरावस्थेमुळे जीव मुठीत धरून जावा लागतो. वेळोवेळी तासन तास त्या ठिकाणी शेतकऱ्यांना, माझ्या विद्यार्थी वर्गाला, त्याचबरोबर माझ्या माता भगिनींना या ठिकाणी तासन तास इथं वेट करावा लागतो की पुलावरचं पाणी कधी कमी होईल आणि जरी पाणी कमी झाला तरी पूल खरोखर आपला चांगल्या अवस्थेत आहे का याची शाश्वती त्या ठिकाणी देता येत नाही. आमचं त्या ठिकाणी मी शासनाला विनंती करतो की आपण ज्या पद्धतीने पंधरा ऑगस्ट किंवा सव्वीस जानेवारीला माझ्या सैनिकांचा सत्कार या गावातला करता, मग तेवढीच उदासीनता का आपण तेवढी जो जी हे दाखवता ती तेवढी उदासीनता आपली या ठिकाणी पिंपळोलीच्या बाबतीत का दिसून येते? आणि या निमित्ताने आपण सगळ्यांना विनंती करतो, इथल्या स्थानिक आमदार असतील, स्थानिक पालकमंत्री असतील, खासदार असतील, यांना देखील विनंती करतो, आपण सुद्धा वेळोवेळी फक्त आश्वासनाची खैरात करू नका, तर या पिंपळोली गावाच्या पुलाच्या दुरु दुरुस्तीकडे लक्ष द्यावे आणि लवकरात लवकर नवीन पूल या ठिकाणी बांधण्यात यावा, एवढीच या ठिकाणी ग्रामस्थांच्या वतीने विनंती करतो.
गेली वय वर्ष बहात्तर या गा माझी जन्मभूमी हे गाव आहे. या ठिकाणी खूप त्रास ह्या गावाल्यांनी देखील सहन केला, परंतु ज्या विकासाच्या हेतून थोडं थोडं जी काय प्रगती होत गेली तर आज गेली कित्येक वर्ष हे ह्या पुलाचं काम गेली दोन तीन वर्ष असाच वाहत चालतो जातोय जातोय, त्याचं त्याची लेअर निघून जाते आणि आता त्याच्यावरून जाणंसुद्धा मुश्किल झालेलं आहे. लहान लहान मुलांना शाळेत जाण्यासाठी गर्भवती महिला, शेतकरी, आदिवासी या सगळ्यांचे हाल होत आहेत. या सरकारने ताबडतोब जे विकासाची गंगा घेऊन निघालेली आहेत त्यांनी हे विकास हा असाच जर करत असतील तर त्याला काहीच अर्थ नाही आहे. त्यांनी येऊन हे प्रत्यक्षात पाहावं. हे जवानांचं गाव आहे. ह्या ज्या ठिकाणी देशाचं रक्षण करण्यासाठी ह्या गावाने सुपुत्र पाठवलेले आहेत. एवढ्या गावाची ख्याती आहे. ह्या गावामध्ये रेशन कार्ड आहे. आजूबाजूच्या दहा एक गावातील लोकं इथं रेशन न्यायला येतात आणि त्यांची येण्या जाण्याची सोय होत नाही बरोबर. एवढं लांबून यावं लागतं. पुलाच्या पाण्यावर जर पाणी जात असेल तर तासन तास थांबावं लागतं आहे. आणि आता तर दुरावस्था अशी झालेली आहे की त्याचे लेअर गेल्यामुळं त्याच्यावरून चालणं देखील मुश्किल झालेलं आहे. तरी या सरकार मायबापाने ताबडतोब इथं लक्ष द्यावं आणि सोय ग्रामस्थांची करावी आणि तसेच ह्या सर्व ह्या पंचक्रोशीतल्या लोकांची देखील ती सोय होईल अशा प्रकारे काम काम करावं.